एमआयडीसी पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक नक्की कोण? दोघांच्या दाव्यामुळे अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम. एमआयडीसी ठाण्यात सध्या पोलीस अश्विनी भोसले व नव्यानं आलेले विनायक वेताळ या दोघांच्या दाव्यामुळे एमआयडीसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोण असा संभ्रम ठाण्यातील कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण झालाय. विनायक वेताळ हे अश्विनी भोसले यांना सेवेत ज्येष्ठ आहेत. मात्र मॅटमधून भोसले यांच्या बदलीच्या आदेशाला स्थगिती मिळाली, तर वेताळ यांनी बदलीचा आदेश स्वीकारून पोलीस ठाण्यात हजर झाल्यानं हा नवा पेच उभा राहिलाय. शहरात फौजदार चावडी, जेल रोड, सदर बाजार, विजापूर नाका, एमआयडीसी व जोडभावी असे सात पोलीस ठाणे आहेत. यामध्ये एमआयडीसी पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांची बदली झाली होती. त्यानंतर त्यांच्या जागी वैष्णवी पाटील यांची नियुक्ती झाली होती. दरम्यानच्या काळात पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले या मॅटमध्ये गेल्या होत्या. त्यांच्या मॅटमधील बदलीच्या आदेशाला स्थगिती मिळाल्याचं समजल्यानं भोसले या पुन्हा पोलीस ठाण्यात रुजू झाल्या. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विनायक वेताळ हे बाहेरून पोलीस आयुक्तालयात दाखल झाले. ते सुद्धा एमआयडीसी पोलीस ठाण्यात रुजू झाले. दरम्यान वैष्णवी पाटील यांची बदली सलगरवस्ती पोलीस ठाण्यात झाली. त्यामुळे एमआयडीसी पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षकांची गाडी नक्की कोण वापरणार याचा पेच निर्माण झाला. पण वेताळ हे जोपर्यंत ठाण्यात होते तोपर्यंत त्यांनी पोलीस निरीक्षकांच्या गाडीत बसले नाहीत. ते स्वतःच्या खासगी गाडीतूनच ठाण्यात येत होते असं समजलं. त्यानंतर शनिवार दिनांक दोन मार्च रोजी दुय्यम पोलीस निरीक्षकपदी विजय खोमणे हे सुद्धा एमआयडीसी पोलीस ठाण्यात रुजू झाले. सध्या विनायक वेताळ हे रजेवर असल्याचं समजतात. सध्या एमआयडीसी पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक व दुय्यम पोलीस निरीक्षक यांच्या दोनच चेंबर आहेत. त्यामुळे दोन्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्यामुळे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यामध्ये नक्की वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोण असा प्रश्न आणि संभ्रम निर्माण झाला. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.